नमस्कार, मी My Ghoti my dreams admin. तुम्ही बघताय, आज मी आलोय इगतपुरी तालुक्यातील नांदगाव या गावात. इथे मला भेटलेत दिनेश भागडे. यांनी आपल्या घरामध्ये समुद्र मंथन हे डेकोरेशन केलंय, जे त्यांनी संपूर्णपणे हाताने आणि शाडूच्या मातीने बनवलंय. ते त्यांच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती स्थापन केली त्यांनी. ही त्यांच्या आजोबांनी स्थापन केलेली मूर्ती आहे, ज्याची परंपरा ते आजपर्यंत चालवत आलेले आहेत. आपण दिनेश भाऊंशी बोलूयात आणि विचारूयात हे त्यांनी कसं केलं, घरामध्ये कोणी कोणी त्यांना मदत केली, कशा प्रकारे यांनी हे डेकोरेशन साकारलंय. बोला भाऊ, हे कशा प्रकारे तुम्ही साकारलंय?
हे शाडू मातीपासून बनवलेलं आहे आणि माझ्या सुट्टीला माझा भाऊ आणि एक मित्र होता जय भागडे आणि माझी मित्रमंडळी पण होती, ते पण मदत करू लागले.
हे दरवर्षी तुम्ही असं करता डेकोरेशन?
हो. दरवर्षी.
मागच्या वर्षी होतं तुमचं असं डेकोरेशन.
हो.
पण हे म्हणजे कसं काय तुमच्या मनात आलं की हेच करायचं आपल्याला? मागच्या वर्षी काहीतरी वेगळं होतं.
हो.
पूर्ण शाडू मातीने बनवलंय का?
हो. तेवढं पण मूर्ती आहे.
ठीक आहे, दरवर्षी असंच करतात का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल.
तर आता हा आपण पूर्ण देखावा बघणार आहोत. भागडे घराचा लाडका बाप्पा असं यांनी बाहेर बॅनर लावले. जे डेकोरेशन केलं गेलं आहे समुद्रमंथन, त्यामधून निघालेले सर्व रत्न, त्याबद्दलची सर्व माहिती यांनी या बॅनरमधून दाखवली गेली. घरातले व सर्व मित्रपरिवार यांनी त्यांना खूप अशी मदत केली आहे. यामध्ये संपूर्णपणे हाताने या शाडू मातीच्या मूर्ती साकारल्या गेल्यात. तुम्ही बघताय, जे रत्न निघाले होते 14 रत्न, त्या 14 रत्नांची संपूर्णपणे माहिती या समुद्रमंथनाच्या देखाव्यामध्ये बघायला मिळते. अमृतासाठी देव व दानव यांच्यात जी रस्सीखेच झाली, ज्यातून 14 रत्न बाहेर निघाले, त्या समुद्रमंथनाचा अनोखा देखावा इथं भाऊंनी साकारला आहे. भाऊंच्या घरी ही पारंपरिक मूर्ती असते, जी त्यांच्या आजोबांनी बनवली. त्याच मूर्तीचा वारसा भागडे घराणं पुढे चालवत आहे. यापुढेही अशाच प्रकारचे उपक्रम भाऊंकडून होत राहतील, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.